छान छान. चला, चेंज करा, चेंज करा. 5 मिनिटामध्ये तुम्हाला आउट करायचं आहे, नाहीतर ते टीम जिंकणार आहे. Out, out, out. बघा, तिच्याकडे शैली आहे. आधीच्या मुलीनं आउट केली नाही, हिनं तिघीला आउट करते आता. आउट झालेल्या बाजूला बसा. छान, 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 छान. भिजले. <laughs> हा, चला बाजूला व्हा. नेक्स्ट. नाही, आउट झालं नाही, आउट झालं नाही, आउट झालं नाही तिनं. हा, हा, आउट करा आता. ए, ए, पाय टेकलीस, पाय टेकलीस. पाय टेकलीस तू इकडली वास. चला गीतांजली, हा, हिला आउट करा. अरे रे, थांबा, थांबा. हा, पडलेली आहे, थांबा, थांब, थांब. वा, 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 वा. 5 मिनिटामध्ये आउट करायचंय. नाही. साधना फुलवळे, छान. वा, वा, वा. अशी शैली वापरून खेळावं लागतंय. वा, वा, वा. ए, पेन कुठं जाणार होती का? हा. Out, out, out. त्याला आउट करायचे आता. हा, चल, चल, चल. त्याला आउट कर. जेवढ्या कमी हा, गर्दा करतात. हा, हा, फायनल.
नाही, नाही, आउट होईपर्यंत याय ना, याय, मग त्याला द्यायचं वेळ. करा, वा, वा, छान आउट. हा, चल बाजूला, आउट झाली रे बाजूला. ए, शिवले म्हणे की का? घे, घे, घे. हा, आउट, चल. लवकर, लवकर, लवकर. दुसरी, दुसरी. हा, चल. ए, पाव, पाव. हे जाय ग, पाय टेकू नको. हा, आउट होत होतं. ए, पाय टेकाली. ए. <laughs> अरे, तुम्ही एवढ्या जवळ आहे ना, हरता वाटाले. हा, जाय. सोडणार नाही. हा, आउट, आउट, आउट. दोन. नाही, चल. तिला बोललो का की? हा, दोन, चल. तिने चांगली आहे बाबा खेळायला. हो का? वा, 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 छान, छान. कितीतरी मुलं आणखीन आउट केली बघा. छान, छान. वा, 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 आउट, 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 आउट झालेले बाजूला. हा, थोडक्यात राहिला. करा, आउट करा, आउट करा. गोपी. चला, आउट झाले. तिनं सहा जण आउट केली. हा, लवकर. हा, तयार. हा, तयार. शिवलीस का? ए, शिवला म्हणा की का? आलिया आणि कामाळे अनुष्का. चला, चला, चला. हा, इकडे जा तिकडं. शाबास, शाबास, शाबास. हा, वापस ये, वापस ये. चल, दुसरी, दुसरी तुझा. चल, चल, चल.
ये देखो, ऐसा खेलना पड़ता है. लागले हाताला, वाईट. Okay okay. हा, बदल. ए, तू जा की का? ए, जाई तिथे. हा हा. वा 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 वा. हा, फक्त निघाले. हा. वा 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 वा. बघा आराध्याला. हा. हा. 4 मिनिटं आउट होऊ नका फक्त. ए, सरक तू मागे सरक. हा, राहू चांगली खेळाली. नाही नाही नाही. बाजूला बाजूला जाय, बाजूला जाय, बाजूला जाय. ए पोरी, आउट होऊ नको. जाय तिकडे पळ. नाही नाही नाही, खेळ. आउट कुठे झाली? तिने चांगली असती की. अरे सर, तिला दम लागायलाय बघा, तिला पाठवू नका आता. हा हा. ए, आउट होऊ नका ग. हा, बाजूला हिला दम यायला घ्या बाजूला. हा. जो हा बाजूला व्हाय की लागला. हा हा, चला लवकर लवकर. पठाण, दोरी बाजूला ठेवून पळ की. अरे हा, काय राव, अरे का जाऊ नको सामना. जोया.
ए, आउट होऊ नका का? पाय चेंज करायलीच कंदा रे. ए, आता 3 मिनिटं आले. हा. 1.5 मिनिटं, 1.5 मिनिटं थांबा. बाजू, बाजू. टाइम बघा, टाइम बघा सर. हा. आली, आउट होऊ नका आता. हा. जिंकली रे ना. छान, छान, शाबास, शाबास. बाजूला, बाजूला, एका ठिकाणी येऊ नका. हा, असं झालंय तुमचं. असं इकडून असं जायला पाहिजे.
शाबास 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 शाबास. Very good, very good. <laughs>